विधानसभा निवडणुका आता काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत आणि सर्व राजकीय पक्ष तयारीला लागलेत. त्यातच येत्या 15 दिवसात राज्यात आचारसंहिता लागू शकते, असे स्पष्ट संकेत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सोलापुरात दिले. त्यातच जागा वाटपासंदर्भात सुद्धा घडामोडी वेगानं सुरू आहेत. महायुतीत अजितदादा जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून तर भाजप धार्मिक गोष्टींचं राजकारण करून लोकांपर्यंत पोहोचतंय अशी चर्चा आहे. म्हणजे भाजपचे नेते नितेश राणे मागील काही दिवसात धार्मिक वक्तव्यांमुळे चर्चेत सुद्धा आलेत. अशातच महायुतीत अजितदादांची जनसन्मान यात्रा तर महाविकास आघाडीत शरद पवारांच्या पक्षाची शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे आणि या यात्रेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा काका पुतण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि मग सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आता शिंदे पिता पुत्रांनीही कंबर कसलेली दिसते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे पिता पुत्राकडून मुख्यमंत्री धर्मजागरण यात्रेचं आयोजन करण्यात येणार आहे. खरं तर महायुतीत अजितदादांची कोंडी होत असल्याची चर्चा होती, कारण भाजप नेते अजितदादांसोबत आल्यानं नुकसान झाल्याचं उघड उघड वक्तव्य करतात, तर शिंदे गटातही अजितदादांसोबत काम करण्यामध्ये धुसफूस असल्याचं दिसतं. अजितदादांची कार्यपद्धती आणि शिंदेंची कार्यपद्धती यातही बराच फरक आहे. त्यामुळे महायुतीत अजितदादांना साईडलाईन केलं जात असल्याची चर्चा होती. पण अजितदादांच्या जनसन्मान यात्रेला मिळणारा प्रतिसाद पाहता लोकांपर्यंत पोहोचण्यास अजितदादांच्या पक्षाला मदत होते. शिवाय जागा वाटपाच्या वाटाघाटीत जरी अजितदादा आता मागे पडत असले तरी लोकांपर्यंत पोहोचण्यात ते शिंदेंच्या तुलनेत पुढे असल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्यामुळे अजितदादांच्या या जनसन्मान यात्रेमुळे मुख्यमंत्री शिंदे सुद्धा कामाला लागले आणि त्यांनी धर्मजागरण यात्रा सुरू करण्याचा विचार केला. ती यात्रा नेमकी काय आणि कशी आहे तेही पाहूयात. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून मुख्यमंत्री धर्मजागरण यात्रा काढली जाणार आहे. या यात्रेच्या माध्यमातून खेडोपाड्यातील वाडी वस्तीवर जाऊन शिवसेना आध्यात्मिक सेनेचे पदाधिकारी प्रचार करणार आहेत. कोल्हापुरातल्या अंबाबाई देवस्थानात दर्शन घेऊन या यात्रेला सुरुवात केली जाणार असल्याची माहिती आहे. गावोगावी महाराष्ट्रातील वासुदेव गोंधळी याद्वारे आणि पारंपरिक लोककला, महत्त्वाच्या ग्रामयात्रा तथा दिंडी हिंदुत्ववादी संघटनांसमवेत पदयात्रा काढून तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याचा शिवसेनेचा प्रयत्न असेल. मुख्यमंत्री धर्मजागरण यात्रा एकनाथ शिंदेंच्या प्रेरणेनं आणि खासदार Dr Shrikant Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच महाराष्ट्रात सुरू होणार आहे. आता या यात्रेतून हिंदू धर्म, पारंपरिक संस्कृतीच्या, लोककलेच्या माध्यमातून मतदारांना साद घालण्याचा शिवसेनेने प्रयत्न करणे म्हणजे एक प्रकारे भाजपच्या धर्मावर आधारित अजेंडा हायजॅक करण्याचा शिंदे पितापुत्रांचा डाव असल्याची सुद्धा चर्चा होते. एकीकडे भाजप शिंदे आणि अजितदादांचा यूज अँड थ्रो वापर करत असल्याचा विरोधकांकडून वारंवार आरोप केला जातो, पण इथे शिंदे त्या उलट मुख्यमंत्री धर्मजागरण यात्रा काढून भाजपाला अडचणीत आणतायत का असा प्रश्नही उपस्थित होतोय. तरी आपल्याला या संपूर्ण राजकीय घडामोडीविषयी काय वाटतं, आपली मतं कमेंट करून जरूर सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.